नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, अतिवृष्टीने त्रासून गेलेल्या शेतकऱ्याला सध्या एकच अपेक्षा आहे राज्य शासनाकडून, ती म्हणजे कर्जमाफी. या कर्जमाफीसाठी शेतकरी खूप आतुर आहे मित्रांनो. राज्य शासनाने एक वर्षापूर्वी निवडणुकीच्या काळात जे वचन दिलं होतं कर्जमाफीचं, ह्या कर्जमाफीसाठी शेतकरी सध्या खूप जास्त प्रयत्न करतोय कधी भेटेल. तर मित्रांनो, ही कर्जमाफीला राज्य सरकार डिले का करत आहे किंवा निर्णय का घेत नाही, हेच आपण आज थोडक्यात बघणार आहे. तो मित्रांनो, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत आपण बघा. मी तुम्हाला थोडंसं आकडे सांगायचा प्रयत्न करतो मित्रांनो. या राज्यावर राज्याचं जे महसुली उत्पन्न मित्रांनो, ते पाच लाख साठ हजार नऊशे त्रेसष्ट कोटी एवढं महसुली उत्पन्न आहे, ज्याला आपण म्हणजे जे टॅक्सेस येतात राज्याकडे, ज्याचे आपण असं म्हणतो की राज्याचं जे उत्पन्न आहे त्याला आपण महसुली उत्पन्न म्हणतो. यामध्ये जो खर्च आहे मित्रांनो तो सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी एवढा खर्च आहे. आणि यामध्ये बजेटमध्ये जी तूट आहे, म्हणजे आपण जर सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटीमधून पाच लाख साठ हजार नऊशे त्रेसष्ट कोटी जर वजा केले तर जवळजवळ पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी एवढी बजेटमधली तूट आहे, म्हणजे तेवढी बजेटमध्ये यावर्षीची तूट आहे. सो ही जी माहिती ही खूप महत्त्वाची माहिती मित्रांनो. यानंतर अजून सांगतो, या राज्याचा जो कर्जाचा डोंगर आहे सध्या तो सात लाख ब्याऐंशी हजार कोटी एवढं कर्ज आहे राज्यावर सध्या. आणि यामध्ये वर्षाला जो व्याज आहे ते छप्पन हजार सातशे सत्तावीस कोटी एवढं व्याज महाराष्ट्र राज्य वर्षाला भरतंय या कर्जाचं व्याज. यामध्ये मित्रांनो थोडक्यात सांगायचं झालं तर एखादा महामार्ग असतो, ज्याला आपण समृद्धी महामार्ग जर धरलं तर त्यामध्ये वर्षाला अशी समृद्धी महामार्ग केल्यासारखं एवढं व्याज आपण भरतोय. तर अर्थसंकल्पानंतर जे अर्थसंकल्प झाला होता मित्रांनो, आता या अर्थ अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र राज्याने परत अर्थसंकल्पानंतर तेरा हजार कोटीचं कर्ज काढलं होतं. आणि मित्रांनो अजून सांगायचं झालं ना तर सगळ्यात महत्त्वाचं, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की राज्याने केंद्र शासनाला परवानगी मागितलेली एक लाख बत्तीस हजार कोटी कर्ज घेण्याची. सो ही परिस्थिती आहे. आणि पूर्ण जर सांगायचं झालं तर नऊ लाख त्र्याऐंशी हजार कोटी कर्ज आणि त्याच्या व्यागा व्याजाचा जो डोंगर आहे, हे हा राज्यावर डोंगर वाढलेला आहे मित्रांनो. ही वस्तुस्थिती आहे राज्याची. आता कर्जमाफी कधी होणार या मुद्द्याकडे आपण थोडंसं जर लक्ष घातलं मित्रांनो तर आपल्याला लक्षात येईल की अजित पवार किंवा एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस सारख्या या गोष्टीला डिले का करतात की कर्जमाफी आम्ही करू, एखादी गोष्ट बोलायची आणि ती सोडून द्यायची, असं का करतायत हे? तर याचं कारण हेच आहे की अजित पवार नेहमी म्हणतात की सगळं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग नाही करता येत. तर याचं हेच कारण आहे मित्रांनो की राज्याची परिस्थिती ही भयानक परिस्थिती सध्या.
लाडक्या बहिणींना मित्रांनो राज्य सरकार पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला देते ह्या योजना फुकटच्या, याच्यामुळे खूप बोजा झाला आहे राज्यावर. तर मित्रांनो ह्या जे योजना वगैरे बंद करून शेतकऱ्यांना व्यवस्थितरित्या त्यांच्या मालाला भाव दिला आणि कर्जमाफी शेतकरी मागतो का, त्याचं पण कारण असे की जी व्यवस्था निर्माण झालेली शेतकऱ्याची मालाला त्याच्या भाव नाही, त्यामुळे यामुळे शेतकरी कर्जमाफी मागतोय. शेतकऱ्याला जर प्रॉपर मालाला जर भाव भेटला तर शेतकरी कधीच कर्जमाफी मागणार नाही. तर मित्रांनो आता कर्जमाफी कधी होती होऊ शकते यावर आपण थोडंसं बोलूया. कर्जमाफी मित्रांनो आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये एक तर होऊ शकते, म्हणजे ग्रामपंचायत झालं, नगर परिषद झालं, तर यामध्ये होण्याची खूप दाट शक्यता आहे. नाही तर मित्रांनो डायरेक्ट दोन हजार एकोणतीसलाच कर्जमाफी होऊ शकते, कारण की आणि हे वास्तव आहे मित्रांनो. सो तुमच्या प्रतिक्रिया नक्की या व्हिडिओच्या खाली कळवा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.